हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर. मी प्राची. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर अमावस्या झाल्यानंतर जी सोपान काकांची पालखी आहे ती पालखी आमच्या इथे म्हणजे सोमेश्वर साखर कारखान्यावर येते. अगोदर ती निंबूतमध्ये असते आदल्या दिवशी अमावस्ये दिवशी, आणि नंतर ती वाघळवाडीत येते. वाघळवाडीत दिवसभर असते अंबामाता मंदिरामध्ये, आणि त्यानंतर ती पालखी तीन साडेतीन वाजता काकडे कॉलेजवर येते. तिथे खूप मोठं रिंगण असतं. रिंगण मला शेअर करता आलं नाही रिंगणाला, कारण गर्दी खूप असते रिंगणाला आणि पोरी असल्यामुळे मला तिथे जाता आलं नाही. आई घरी नव्हते, आईंना कामावर जावं लागलं होतं म्हणून तर रिंगण मला शेअर करता आलं नाही. रिंगण जर पाहायचं असेल तुम्हाला तर माझा मागच्या वर्षीचा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता रिंगण कशा प प्रकारे असतं ते. तर त्यासाठी ते कारखान्यावर रिंगण झाल्यानंतर ही पालखी कारखान्यावर जाते महादेवांच्या पिंडीच्या इथे, तिथे मुक्कामाला असते रात्री ही पालखी. तर त्यासाठी ते अगोदर पूर्वतयारी चालली होती. सर्व जे स्वीट्स होतं ते तयार तयार करायचं चाललं होतं. गुढीशेव बनवली होती लाल कलरची, त्यानंतर पांढरी गुढीशेव आम्ही लाटत होतो आणि लाल कलरची गुढीशेव भाऊजी पाकून त्याचा रद्दा लावत होते. हेच दिवसभर झाल्यानंतर संध्याकाळी सगळं सर्व काम आवरून स्वयंपाक वगैरे करून आम्ही आता दुकानावर चाललो होतो. मी आणि माझ्या जाऊबाई आणि मुली आणि एक भाची थांबली होती, बाकी सगळे दुकानावर गेले होते कारण तिथे गर्दी खूप होती. पालखीच्या इथे खूप लोकांची गर्दी होती आणि रविवार असल्यामुळे ऑफकोर्स गर्दी ही असणारच, कारण रविवारी सगळ्यांना बहुतेक जणांना सुट्टी असते, त्यामुळे अफाट गर्दी होती, अजिबात कुठेच वाव नव्हता. तुम्ही पाहू शकता, आता तुम्हाला गर्दी दिसेलच किती आहे काय आहे ती. तर आता आम्ही चाललो होतो, सर्व दरवाजे वगैरे बंद करून आम्ही आणि माझ्या जाऊबाई आता दुकानावर चाललो आहे. आम्ही दुकानावर थोडा वेळ थांबून नंतर आम्ही पालखीचं दर्शन घ्यायला जाणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्या शेजारी जी बेल आयकॉन आहे ती क्लिक करा. तर इथे आम्ही दुकानावर आलेलो आहोत, तुम्ही पाहू शकता दुकान लावलेलं होतं.
तुमच्यासोबत मी पूर्ण दुकान शेअर केलेलं आहे. बघा, खूप मोठं दुकान असतं आमचं आणि सगळं स्वीट्स मिळतं तिथे. ओली भेळ मिळते, सुकी भेळ मिळते, मटकीची भेळ. इथे जिलेबी आणि भजीचा काटा लावलेला होता. जिलेबी गरम गरम भजी आणि गरम गरम जिलेबी चालू होती. इकडे काकू भजी तळत होत्या आणि एक आचार्य आहेत ते जिलेबी काढत होत्या. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे ती आणि खूप छान अशी दुकानं लागली होती. नंतरची पुढे पण बरीच दुकानं होती, ती मी तुमच्यासोबत नंतर शेअर करणारच आहे. पुढे व्हिडिओमध्ये आहेतच दुकानं, तुम्ही पाहू शकता. आणि हे आमचं दुकान आहे. बघा, सगळे घरातलेच होते, असं बाहेरचं कोणी नव्हतं दुकानावर बसायला. आणि आम्ही मागे थांबलो होतो. मागे जी काही कामं होती थोडी थोडी हाताखाली करायला करावी लागत होती ती सगळी करत होतो. अशा आपली कामं करत होतो. तेवढ्यातच तिथे दुकानामध्ये भाऊजींच्या ओळखीचे एक जे गंध लावतात ना ते आले होते. तर त्यांच्याकडनं मी मुलींना गंध लावून घेतला. मुलींची खूप इच्छा होती की गंध लावायचा, तर त्यांनी तिन्ही मुलींना खूप छान असं गंध लावला होता. काहींना विठ्ठलाच्या मु विठ्ठलाचा जो नाम असतो त्याचा गंध लावला होता, तर काहींना महादेवांच्या नामाचं, महादेवांचे जे तीन हे असतात त्याचा गंध लावला होता. त्यांना खूप आवडत होतं. त्यांच्या आवडीनुसार, तिन्ही पोरींच्या आवडीनुसार त्यांना मी गंध लावून घेतला होता. तर बघा, आता जिजाला सुद्धा गंध लावला जातोय, राजवीला पण लावला होता गंध आणि रायाने सुद्धा लावला होता. तिघींनी पण गंध लावला होता. मुलींनी सुद्धा दुकानावर खूप छान मजा केली, धमाल केली आणि खूप उशिरापर्यंत आम्ही थांबलो होतो. गर्दी पण खूप उशिरापर्यंत झाली होती. तेवढ्यात आम्हाला आमच्या दुकानावर मामी भेटल्या, म्हणजे ह्यांच्या मामी भेटल्या. तर त्यांनी मुली दोघींना घेऊन गेल्या त्या स्वतःबरोबर आणि त्यांनी त्यांना खेळणी घेऊन दिली. तर चष्मा घेतला मुलींनी त्यांच्या आवडीने आणि जे फुगे उडवायचं असतं, साबणाचे फुगे उडवायचं, ते एक घेतलं. असं तिघींनी तीन तीन वस्तू घेतल्या होत्या. त्यांनी त्या लावून त्या खूप मजा मस्ती करत खेळत होत्या दुकानाच्या मागच. इथं काकी बसल्या त्या भजीची तयारी, कारण भजीचा कांदा संपल्यानंतर लगेच तो चिरून द्यावा लागत होता आणि गरमागरम भजी असल्यामुळे गिऱ्हाईक घेत होतं भजी. तुम्हाला तर माहिती आहे, पावसाचं वातावरण असलं की भजी ही फेवरेट असते सगळ्यांची. तर त्यासाठी त्यांनी त्या बसल्या त्या कांदा चिरायला. आणि इकडे पाहू शकता दुकान किती मस्त असं अरेंज केलं होतं. तुम्ही अरेंजमेंट पाहून घ्या दुकानाची की किती छान अशी केलेली आहे अरेंजमेंट, व्यवस्थित अशी मस्त अरेंजमेंट केली होती. सगळ्या वस्तू ज्या होत्या ना त्या जिथल्या तिथे होत्या आणि लावल्यानंतर खूप आकर्षक दिसत होतं दुकान, खूप छान दिसत होतं, मस्त दिसत होतं. तर साडेआठ पावणे नऊ झाले होते आणि आम्ही आता निघालो होतो पालखीचं दर्शन घ्यायला, कारण गर्दी खूप असल्यामुळे म्हटलं उशिरा जावं.
रायाला थोडासा ताप आला होता, त्यामुळे रायाला आणि जिजाला मी घेऊन गेले नव्हते, फक्त राजवीला घेऊन गेले नाही. पालखीचं दर्शन घ्यायला जाताना मी राजवीला पण नेलं नव्हतं, कारण गर्दी असल्यामुळे म्हटलं नको न्यायला. तर हे बघा इथे आम्ही आतमध्ये आलो होतो. तर तुम्ही पाहू शकता तंबू बघा कसे बांधलेले आहेत सर्व वारकऱ्यांसाठी. हा रथ आहे, हा रथ पादुकांचा रथ आहे, म्हणजे पादुका पालखी जी आहे ती यामध्ये ठेवली जाते, त्याचा तो रथ आहे. आणि आता पादुका तिथे खाली टेबल म्हणजे टेबलावरती पालखी ठेवली जाते दर्शन घेण्यासाठी. दर्शनाची लाईन पण खूप होती, एवढा उशीर झाला होता ना तरी सुद्धा दर्शनाची लाईन खूप होती. आम्ही काही लाईनमध्ये थांबलो नाही, आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. तुम्हाला सुद्धा पादुकांचं दर्शन घेता येईल, तुम्ही प-, व्हिडिओमध्ये दर्शन घेऊ शकता. पहिल्यांदा आम्ही चालत चालत जे अश्व गो पालखीबरोबर जे अश्व असतात रिंगणासाठी त्या अश्वांचं दर्शन घेतलं आम्ही पहिल्यांदा. पालखीच्या इथे नाही गेलो अगोदर, अगोदर अश्वांच्या इथे गेलो. तुम्हाला सुद्धा त्यांचं दर्शन घडवून घडवते. तर इथे तीन अश्व आहेत. एक चॉकलेटी कलरचा अश्व तिकडे होता, तुम्ही पाहिला असेल पहिल्यांदाच. हा पांढऱ्या कलरचा अश्व आहे आणि जो ब्लॅक कलरचा अश्व होता तो तिथे झोपला होता, खाली झोपला होता, कारण खूप जोरात पळत असतात ते अश्व रिंगणाच्या इथे आणि खूप छान रिंगण असतं, बघण्यासारखा देखावा असतो तो रिंगणाचा. अश्वांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही इकडे पालखीच्या इथे आलो होतो. पालखीच्या इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता बघा किती गर्दी आहे, खूपच गर्दी आहे आणि बंदोबस्त सुद्धा खूप छान केला होता. कुठे धक्काबुक्की नाही, कुठे म्हणजे नाही का पडापडी नाही, असं काही नव्हतं इ-, इथे तरी, कारण उशीर पण झाला होता अगोदर असेल नसेल. आणि हीच गर्दी ना रिंगण बघायला सुद्धा असते. रिंगणाला ह्याच्यापेक्षा जास्त गर्दी असते, कारण रिंगण हे बघण्यासारखा देखावा असतो. तर तुमच्या इथे सुद्धा जर रिंगण होत असेल असेल तर तुम्ही नक्की शेअर करा, मला सांगा की तुम्ही हे रिंगण, हे जे पालखीचं दर्शन आहे ते तुम्ही कुठल्या गावातून कुठल्या शहरातून घेता हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तर इथे तुम्ही पाहू शकता पादुकांचं दर्शन वगैरे झालेलं आहे, खूप छान असं. आणि हे सगळं झाल्यानंतर आम्ही आता माघारी निघालो आहोत, अ, कारण उशीर पण झाला होता, जास्त वेळ नाही आम्ही थांबलो. तुम्ही पाहू शकता सगळे जे वारकरी आहेत ते झोपले होते आपापल्या तंबूमध्ये, कारण दुसऱ्या दिवशी त्यांना परत पहाटे लवकर उठून पुन्हा चालत चालत पालखीसोबत जायचं होतं. दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी स-, दुसऱ्या दिवशी ही पालखी, अ, पुढे जाणार होती बारामती साईडला. त्याच्यामुळे हे जे रिंगण, हे वारकरी जे आहेत ते झोपले होते. आता आम्ही निघालो होतो दुकानाकडे. दुकानाकडे थांबून थोडा वेळ नंतर आम्ही पुढे थोडं वस्तू जे काय दुकानाला लागले ते पाहायला जाणार होतो. हा छान असा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे कारखान्याच्या समोर. खूप मस्त असा पुतळा आहे आणि खूप मोठा पुतळा आहे हा शिवाजी महाराजांचा, घोड्यावर बसलेला. छान वाटतं त्याच्याकडे पाहिल्यानंतर, समाधान वाटतं. थोडं दुकान नको दाखवायला.
वीस रुपयाला सेल.
पायाचा
वीस रुपयाला कसं भारी भारी येत की.
काय घ्यायचंय?
ऑक्साईडची ज्वेलरी होती तिथं वीसशे वीस रुपयाला.
बाळू हात पकड. आई ओरडल. अशा पद्धतीने खूप छान अशी दुकानं लागली होती. कॉस्मॅटिकची बरीचशी दुकानं होती, खेळण्यांची होती, त्यानंतर जम्पिंग जॅक वगैरे अशी बरीच दुकानं होती. आम्ही काही खरेदी नाही केली जास्त, फक्त एक फेरफटका मारून आलो आणि थोडंसं फक्त मी पोरींना हेअरबँड घेतले, बाकी नाही काही घेतलं. मामींनी खेळणी वगैरे घेऊन दिली होती, काकूने पण खेळणी दिली होती. फेरफटका मारून झाल्यानंतर आम्ही परत दुकानाच्या इथे आलो. तर दुकान आवरायला घेतलं होतं, कारण दहा सव सव्वा दहा वाजून गेले होते आणि माझ्या मुलीनंतर खूप कंटाळल्या होत्या, त्यांना पण खूप झोप येत होती. तर दुकान आवरायचं चाललं होतं. आम्ही दुकान आवरलं आणि घरी निघालो होतो आता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्सद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तो.